स्थानिक जळगाव जामोद शहरातील दुर्गा चौक स्थित काही वर्षापूर्वी बंद पडलेली जिल्हा परिषदेची शाळा भंगार अवस्थेत पडली असून या शाळेला अज्ञात व्यक्तींनी आग लावल्याने शाळेच्या दोन खोल्यातील जुने डेस्क, बेंच व छताचे सागवान लाकूड पूर्णतः जळून खाक झाले आहे. सदर घटना 9 डिसेंबरच्या मध्यरात्री घडली असून समोरीलच दी न्यूरा हायस्कूलच्या रात्रपाळीतील कर्मचाऱ्याला दिसल्याने त्यांनी ताबडतोब फोन लावून मुख्याध्यापक व गटशिक्षण अधिकारी वामन फंड यांना माहिती दिली. आग विझवण्यासाठी नांदुरा व जळगाव जामोद येथील अग्निशामक दलाने अथक परिश्रम घेतले, परंतु या शाळेतील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले आहे. शाळेच्या आवारात मोठ्या प्रमाणात दारुडे व अवैध धंदे व्यावसायिक ठाण मांडून बसलेले असतात. तसेच या परिसरात गट साधन केंद्र, एकात्मिक बाल विकास केंद्र व उमेद केंद्र असून या ठिकाणीही अशी घटना होऊ शकते. तसेच या परिसरामध्ये अद्यापपर्यंतही येथील प्रशासनाने CCTV लावलेले नाहीत. सदर घटनेची तक्रार गट शिक्षण अधिकारी वामन फंड यांनी पोलीस स्टेशनला दिली असून पुढील चौकशी सुरू आहे. यादीमध्ये लाखोंचे साहित्य जळून खाक झाले आहे.
हो, त्याचा आपण रिपोर्ट दिलेला आहे आणि ते अज्ञात व्यक्तीचं कृत्य असावं किंवा तिथे इतर जे बाहेरचे लोक येऊन बसतात वगैरे तिथे.
कशासाठी बसतात साहेब ते?
तर ते कशासाठी बसतात ते आपण काही सांगू शकत नाही, पण ते येतात, काही मुलं खेळायला येतात तिथे आणि तिथे असतात ते. मला वाटते आपल्या खान सर त्यांनी एकदा एक वेळेस तशी तक्रार पण दाखल केलेली आहे.
साधारणतः ही आग किती वाजता लागली सर अंदाजे?
हे रात्री 3च्या नंतरची लागली असली पाहिजे.
आगीत अंदाजे किती रुपयाचं नुकसान?
आगीमध्ये जवळपास 1.5-2 लाखाचं नुकसान झालं असेल.
आणखी?